नमस्कार, आई रेसिपीमध्ये तुमचं खूप स्वागत आहे. तर सर्वांना होळीच्या खूप शुभेच्छा. तर आज आपण निघालो आहो अल्ट्राटेक सिमेंट यांच्यातर्फे होळी फेस्टिवल ऑर्गनाईज केलेला आहे. सो त्यांनी कंस्ट्रक्शनमध्ये जे वर्क करतात त्या लोकांसाठी फेस्टिवल ऑर्गनाईज केलं आहे. तर आमच्या फॅमिलीलाही इन्व्हिटेशन भेटलं आहे. तर आत्ता आम्ही निघालो आहोत आणि काय काय व्हिडिओ शूट करणार आहे ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सो व्हिडिओ स्किप न करता लास्टपर्यंत बघा.
आहेत सर प्लीज. जज दोन आहेत, या तुम्ही या या या. ओके, तर ज्ञानेश्वर सर.
बाहेर गेले सर. सर बाहेर.
बघा, बघूया. Okay, next time on. Okay, thank you, thank you. बसा जागेवरती, बसा जागेवरती बसा आता. तर बघूया कुठल्या टेबलवरती. Okay, thank you madam. Okay, जवळपास चिखलीचे आहे, majority is in Chikhli. Okay okay, thank you. Okay, तर आता मी वैष्णवी मॅडमना रिक्वेस्ट करतो की मॅडम तुम्ही कोणत्याही हातामध्ये जे जास्त असं वाटतं ना तो हात तुम्ही मॅडमना दाखवायचा आहे. मॅडम मेजर करतील आणि आपला काउंट सांगतील. जोरदार टाळ्या. आणि मॅडम तुम्ही म्युझिक दिलं तर फार बरं होईल, की मजा येईल म्युझिकमुळं, थोडंसं लाईट होईल. येस, तर कोण आहे आजचे विनर? येस, नाव सांगा. ओके, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे त्यांच्यासाठी. Okay, thank you. Yes, आभारी आहे आपल्या सर्वांचं, खूप खूप आभार. Thank you. आता पुन्हा एकदा महिलांसाठी प्रतिसाद द्या. बघूया कोण आहे, कोण विनर आहेत आजचे.
अजून थांबलेले नाही. हळूहळू चाललं की चेअर, ही चेअर नाही आहे. <laughs> Thank you, thank you. Okay okay <laughs> okay, या सगळेजण इकडे या. सब लोग इधर आइए, सब लोग इधर आइए. Thanks a lot, thanks a lot. टाळ्या जोरदार झाल्या पाहिजे. तर मला वाटते सर कोण आहेत, कुठला कपल, कुठला कपल आहे? येस, नंबर 1 कपल. या मॅडम, सगळेजण आइए. मैं अभी गेम बताता हूँ. इधर ही इस लाइन के पीछे सब आओ, इस लाइन के पीछे. ये देखिए, ये लाइन है सब. ओके सर, हे तुमच्यासाठी. मॅडम कुठे? हा या. ओके करेक्ट. हाँ, सब ऐसे होना है. अभी अभी पीछे से था, अभी आगे से है. ठीक है, देखो, और ये अच्छी मूवमेंट कैप्चर कौन करेगा? आपने फोटो निकाला क्या? यस, आगे से निकालो. पुढं पुढे जावा, पुढे जावा जरा क्लोजअप. तर मी स्टार्ट म्हटल्यानंतर हा गेम स्टार्ट होईल. आपल्या सगळ्यांना इथे यायचंय. सर आपको म्यूजिक जैसे स्टार्ट होगा तो यहाँ आना है. जो कपल सबसे पहले आ सकता है, हाथ नीचे, हाथ नीचे, हाथ नीचे, हाथ नीचे, हाथ यदि गुब्बारे को लगाएंगे तो फिर ओके. Start music, start. कौन आया? कोई is winner? जोरदार टाळ्या सगळ्यांसाठीच झाल्या पाहिजे. ओके, this one, yes, तुम्ही येऊ शकता.
धरता धरता जायचं मग.
Okay, thank you, thank you, thank you. सगळ्यात मोठी इथे सरांनी क्रिएट केलेली आहे.
दीदी,
अरे त्याला जेवू घालायचे.
त्याला जेवू घालायचंय, बस ना.
इकडे सरकणार रे थोडं.
संत संते
पाणी घ्या तुम्हाला.
हा बरं, बस. त्यांनी पण यायचं ना इथं बसून जेवायला येतं ना. हातात घेऊन कसं जेवणार? ते फोन करते ना. हातात घेऊन कसं जेवणार? त्यांना फोन कर. प्लंबर ते. हा म्हणा, इथं बसून जेवता येते ना. धर गं. सगळ्यांचा एक काढ आणि आमचा एक उभा काढ. दीदी.
कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.